अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून येणारा दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो. बाकी या बाकावर बसून बाकी काय बोलणार नाही. माझं मत व्यक्त करत असताना एक गोष्ट निश्चित आहे, मानव मानव धर्म आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपली पाठ आपल्या हाताने थोपटून घ्यायचा प्रयत्न करणार हे निश्चित आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा शेतकरी आणि ग्रामीण भागाच्या विषयावरचा प्रश्न आहे. माझा मतदारसंघ मुंबई शहरामधला आहे, परंतु माझा मुंबई शहरामध्ये जरी मतदारसंघ असला तरी आरे कॉलनीसारखा एक भाग माझ्याकडे आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव राहतात. ते देखील त्या मुंबई शहरामध्ये शेती करतात. त्याच्यामुळे त्यांच्या व्यथा देखील या ठिकाणी शासनाने जाणून घेणं आणि शेतकरी म्हणून त्यांना देखील या सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं अशी प्रथम मागणी करतो. अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या माध्यमातून या ठिकाणी बोलत असताना मला वाटतं हा प्रस्ताव सत्ताधाऱ्यांनी आणला आहे, तर खरं तर सत्ता त्यांची आहे, त्याच्यामुळे असलेले प्रश्न, असलेल्या व्यथा, असलेल्या अडचणी संपूर्ण मंत्रिमंडळ त्यांचं आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे. तर त्याच्यामुळे इथे मला वाटतं या विरोधी पक्षाच्या बाकावर हार्डली मी आल्यापासून जवळजवळ अडीच तीन तासामध्ये सहा ते सात लोकं बोलले असतील आणि तिकडे जवळ चाळीस पंचेचाळीस लोकं बोलले असतील. मला वाटतं हा ह्याच्यामध्ये दिसून येतं की खरा विकास काय आहे. विकास हा शाश्वत असायला पाहिजे. मला वाटतं तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी हा महाराष्ट्र घडवला, हा महाराष्ट्र निर्माण केला. त्याच्या माध्यमातून आज आपण रात्री दीड वाजेपर्यंत बोलतोय आणि काय बोलतोय, एका बाजूने आम्ही शाबासकी देतोय आमच्या नेत्यांना आणि दुसऱ्या बाजूने आमच्या व्यथाच मागतोय आणि व्यथाच आमच्या अडीच वाजेपर्यंत संपत नाही आहेत. हे दुर्दैव महाराष्ट्र आज झालेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी मी अध्यक्ष महोदय
काय विकास हा विकास निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
अध्यक्ष महोदय माझे
Development is a continuous process आणि त्यामुळे
नक्की माझं माझं म्हणणं असं आहे अध्यक्ष महोदय, तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण अध्यक्ष महोदय आज आपण या सत्तेच्या ठिकाणी येण्यासाठी जो राजकारणाचा रस्ता आहे, ह्या राजकारणाच्या रस्त्यामध्ये येणारे मानव जात, मानव धर्म हा आपण विसरून चाललो आहे आणि ही खरी व्यथा आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे राजकारणावर त्या खुर्चीवर कोण बसलेलं असेल, काय असेल, पण त्याच्या माध्यमातून करण्या करण्या करत असलेलं काम हे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना आपण शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे, त्याची कुठेतरी जाणीव आपल्याला असायला पाहिजे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ बोलणार नाही. मी मुंबई शहरातला म आमदार जरी असलो तर मी कोकणातला आहे, त्याच्यामुळे शेती शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे या विषय विषयावर मला बोलणं गरजेचं वाटलं आणि म्हणून मी एवढ्या वेळ बसलो आहे. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती आहे, मी जास्त काय बोलणार नाही, थोडक्यातच बोलणार, कारण आज दीड वाजला आहे, महाराज बसले आहेत, आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आहात आणि
आपण आपले मुद्दे थोडक्यात मांडा.
माझी व्यथा आणि माझी कथा मी तुम्हाला अध्यक्ष महोदय थोडक्यात सांगतो. अध्यक्ष महोदय, कोकण आहे, हा कोकण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी व्यथा या ठिकाणी मांडल्या, पण कोकणाच्या व्यथा मांडणारा इथे कोण आहेच नाही.
कारण आता ज्या ठिकाणी जे होते त्या त्या माध्यमातून ते सगळे सत्तेमध्ये आहेत आणि त्यांना वाटतं आम्ही सगळे खुशीमध्ये आहोत, म्हणजे आमची जनता देखील खुशीमध्ये आहे. पण अध्यक्ष महोदय तसं नाही आहे. कोकणातला एक माणूस असा आहे, कोकणातला शेतकरी असा आहे की तो कोणाकडे कधी मागत नाही, कोणाकडे काही स्वतः सहन करणारा हा त्याचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे अनेक संकटं आली तरी तो स्वतः सहन करतो. अध्यक्ष महोदय, कोकणात फार दोन तीन तालुक्यामध्ये फार अडचण आहे. कणकवली असेल, वैभववाडी असेल, राजापूर असेल किंवा मग देवगड असेल, ह्या चार तालुक्यांकडे आपण संपूर्ण बघितलं, संपूर्ण महाराष्ट्राला बघा आणि ह्या चार तालुक्यांकडे बघा, अध्यक्ष महोदय सगळ्या बाजूने मा मागासलेला ह्या भाग आहे आणि त्याचं कारणच आहे त्याच्या अडचणी फार कमी आहेत. अध्यक्ष महोदय, काय अडचणी आहेत? अध्यक्ष महोदय, हा कोकण हा डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराळ भागामध्ये संपूर्ण याच्यामध्ये ज्या काही योजना राबवल्या जातात, पण ह्या ठिकाणी जर जलसंधारणाची सक्षमपणे योजना राबवली तर मला वाटतं त्या ठिकाणी पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होईल आणि त्या ठिकाणी बागायत असेल, शेती असेल, त्याला शेतकऱ्याला त्याची मदत होईल. अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक वर्षांपासून पाहतोय त्या ठिकाणी जे शेतकरी कृषी अधिकारी असतील किंवा जलसंधारणाच्या माध्यमातून काम करणारे अधिकारी असतील, हे तिकडे किती लक्ष देतात आणि त्याच्या माध्यमातून ही योजना तिथे किती प्रकारे राबवली जाते. अध्यक्ष महोदय, ह्या गोष्टीकडे खऱ्या अर्थाने सरकारचं लक्ष असणं असणं गरजेचं आहे. कोणीतरी काहीतरी मागतोय म्हणून त्यांना देतो द्यायचं, त्याच्यापेक्षा त्या ठिकाणी आवश्यक असलेली सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हे खऱ्या अर्थाने शासनाचं काम आहे. आणि मला वाटतं या प्रस्तावामध्ये म्हटलं आहे, प्रस्तावामध्ये वारंवार वाटप, मदत आणि पॅकेज हे तीन अक्षरं फिक्स आहेत, पण मला वाटतं आपण त्या त्या विभागातल्या गरजा ओळखून त्या लोकांनाच आपण सुविधा उपलब्ध करून दिल्या तर अध्यक्ष महोदय ही सरकारवर जबाबदारी जी लादली जाते किंवा येते ती येणार नाही. सक्षमतेने लोक तिथलं काम करतील, त्याचा रोजगार निर्माण करतील, स्वतःचं सक्षमतेकडे जातील असं माझं मत आहे अध्यक्ष म्हणून. त्यामुळे शासनाने या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, दुसरी अडचण अशी आहे कोकणामध्ये अलीकडच्या काळामध्ये पूर्वी शेती खूप होती, वर्कस डोंगरा भागामध्ये वगैरे शेती होत होती, अलीकडे ती होत नाही आहे. त्याच्यामुळे झाडं लागवड सुरू झाली आहे आणि घरापर्यंत ती झाडं लागवड आहे, त्याच्यामुळे बिबट्याचा किंवा रानटी प्राण्यांचा तिथे संचार वाढलेला आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आणखीन एक अडचण अशी आहे की मला वाटतं गेल्या अनेक वर्षांपासून, पाच दहा वर्षापासून तिथे एक रानटी गवत त्या ठिकाणी उगवत आहे आणि ते फुलझाडासारखं गवत आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण गवत कुठे येत नाही आणि झाडं जे ती सुद्धा झाडं मारून टाकत आहे. मला वाटतं आपले कृषी अधिकारी आहेत, आपली यंत्रणा आहे, ही काय करते आहे आणि ह्या एका गावामध्ये नाही आहे, एका तालुक्यामध्ये नाही आहे, संपूर्ण त्या चार पाच तालुक्यामध्ये शहरा याच्या जिल्ह्यामध्ये हा प्रादुर्भाव आहे. माझी विनंती अध्यक्ष महोदय, हा मोठी हे मोठे संकट शेतकऱ्यांना आलेलं आहे, त्यासाठी देखील शासनाने लक्ष देऊन त्याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी दुसरी आणखीन एक विनंती आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रगत आहे, ह्या कोकणामध्ये रानटी प्राण्यांचा, वन्य प्राण्यांचा फार मोठा प्रादुर्भाव आहे आणि त्या ठिकाणी कुठली यंत्रणा नाही, माकड असतील, गवे असतील, रानडुकरं असतील आणि त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून होणारा जो उपद्रव आहे हा थांबवणं हे देखील गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आणखीन सगळ्यात कोणाच्याही लक्षात न आले, कोणीही उच्चार न केलेली आणखीन एक व्यथा अशी आहे. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये जे काही आपले शेतकरी बांधव आहेत ते शेतीचा पूरक फळबागा वगैरे करतात आणि फळबागा करत असताना या याच्यामध्ये वणव्याचं हे वाढलेलं आहे आणि जे वणवे लागतात त्याच्यामुळे ज्या काही त्यांच्या बागायती असतात त्या संपूर्ण जळून खाक होतात. ना त्याला कुठली मदत मिळत ना काय मिळत नाही, त्याचे कुठले निकष ठरवले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, तो आपली काय पुंजी जमा करून त्या ठिकाणी जो निर्माण करतो, कष्ट करून निर्माण करतो आणि त्याच्यासाठी काहीच नाही. आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, ते जर का आपल्याला वाचवायचं असेल तर मला वाटतं एक क्षेत्रफळाचा आकार नि निश्चित करून पाच एकर दहा एकर अशी जर बागायत असेल तर त्याच्या चारी बाजूने समतल जर आपण चर मारले, जी पूर्वी योजना होती पण ती अलीकडच्या काळात नाही आहे, ती समतल चर मारले आणि चर मारून त्या ठिकाणी तीन फायदे त्याचे आपले होतील. एक तर पाण्याचा साठा होईल, दुसऱ्या बाजूने वणव्याचं आगीपासून संरक्षण होईल आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुंपणासारखी त्याची व्यवस्था होईल. अध्यक्ष महोदय, अशी काही योजना आणली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही शा त्या तो जो शेतकरी आहे त्याच्यावर येणारे संकट आहे ते संकट मला वाटतं दूर होईल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ न बोलता आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो.
शेवटचं कन्क्लूड करा आता.
अध्यक्ष महोदय, आणखीन एक गोष्ट मा प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आपण किती जरी बोललो, काही जरी बोललो तरी त्या ठिकाणी कोकणामध्ये पर्यटनचा विकास चांगला होणार आहे, परंतु पर्यटनासाठी चांगले रस्ते असायला पाहिजेत. बाबा या ठिकाणी आहेत रस्ते, गो मुंबई गोवा रोड हा कित्येक वर्ष होत नाही आहे, आज अनेक वर्ष तो पडून आहे. तर मला वाटतं ज्या कोकणामधले सगळे रस्ते जर व्यवस्थित केले, तिथल्या ज्या देवराई आहेत, देवराईच्या मोठ्या मोठ्या जमीन आहेत, त्या ठिकाणी जर आपण विकास म्हणजे पर्यटन स्थळ अशीच निर्माण केली तर अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणावर त्याचा उपयोग होऊ शकेल. मला वाटतं अध्यक्ष महोदय, मी आपली वेळ जास्त घेणार नाही, परंतु हा जो काही प्रस्ताव त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याने आणला आहे आणि ज्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या व्यथा सांगितल्या गेल्या, या व्यथा जर बदलावायच्या असतील तर सत्ताधाऱ्यांनी त्याच्यामध्ये जागरूकतेने पाहणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या जी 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 गैरसोय आहे ती सामुदायिक गैरसोय दूर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. केवळ पॅकेज मदत आणि हे करून आपलं चालणार नाही. माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की जी कोकण आहे, कोकणामध्ये अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण लक्ष द्यावं. आणि त्या ठिकाणी पालकमंत्री आहेत, आज या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की ज्या त्यांचाच मतदारसंघ आहे त्यांच्याच मतदारसंघामध्ये हे जे तीन चार अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करावे. मला या ठिकाणी बोलायला संधी दिली आणि आपण सगळेजण बाबांपासून सगळेजण आपण एवढ्या रात्री या खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या व्यथा ऐकण्यासाठी, खास करून कोकणाच्या व्यथा ऐकण्यासाठी आपण थांबला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.